सकाळची सुरुवात व्यायामाने झाली तर दिवस अगदी उत्साही होतो. यासाठी आपण बघू शकता, गार्डनमध्ये सकाळी तरुण मुलं आणि मुली खूप चांगल्या प्रकारे व्यायाम करतात. त्याच्यामध्ये आपण बघू शकतात, सूर्यनमस्कार सुद्धा ते करतात. सर्वजण जम्पिंग जॅक्स करताना हसत खेळत आपण इथं त्यांना बघू शकतो. शरीर जम्पिंग जॅकमुळे शरीर ताजेतवाने राहते. काही मुलं पुशअप करताना आपण बघू शकतो. मुली स्कॅप करताना आपण बघू शकतो. या व्यायामामुळे ताकद आणि तुमचा स्टॅमिना वाढतो. त्याचबरोबर सगळेजण एकत्र योगा इथं करतात. त्यामध्ये हा योगा केल्याने मन शांत राहते, शरीर लवचिक होतं. त्यानंतर शेवटी सगळे हात वर करून स्माईल देतात. रोज हा व्यायाम फक्त 10 मिनिटे रोज व्यायाम आरोग्य, उत्साह हमखास राखण्यासाठी केलाच पाहिजे. आपण बघू शकता, ही सगळी तरुण मुलं मुली कशा प्रकारे गार्डनमध्ये व्यायाम करतात.
4,
आपण
5, 6, 7, 8, 9, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. Up. Main position. किती झाले सागर सर? किती आणलेले?
10 झाले.
हा?
50 झाले.
50.